राज्यभरातील सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालवण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात केली आहे. त्याचा फायदा सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ योजनेलाही मिळणार आहे. या पथदर्शी प्रकल्पासाठी एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. म्हैसाळ योजना सौर ऊर्जेवर चालवण्याचा विचार गेल्या दशकभरापासून सुरू आहे. सध्या पाणी उपशाच्या वीजबिलापैकी एक्क्याऐंशी टक्के हिस्सा शासन भरते, तर एकोणीस टक्के वीजबिल लाभार्थी शेतकऱ्यांना भरावे लागते. प्रति एकरी पाणीपट्टी वसूल करून वीज बिलाची तरतूद केली जाते, पण पैसे भरण्यास शेतकरी टाळाटाळ करीत असल्याने थकबाकीचा डोंगर वाढत जातो. थकबाकी वसुलीसाठी महावितरणने यापूर्वी अनेकदा योजनेचा वीजपुरवठाही खंडित केला होता. सध्या गेल्या सात महिन्यापासून सुरू असलेल्या उपशाचे वीज बिल मात्र टंचाई निधीतून भागवले जाणार आहे. थकबाकीची डोकेदुखी निकाली काढण्यासाठी सौर ऊर्जेचा प्रस्ताव विविध स्तरातून मांडला जात होता. मिरज पंढरपूर रस्त्यावर दंडोबा डोंगर रांगावर पवनचक्क्या उभारण्याचा प्रस्तावही चर्चेत होता. आता अर्थसंकल्पातील घोषणेनुसार ही योजना सौर ऊर्जेवर चालवली जाणार असल्याने वीज थकबाकीचा प्रश्न निकाली निघणार आहे. योजनेच्या सहा मुख्य पंपगृहासह सर्व संलग्न योजनांना सौर ऊर्जेतून वीज मिळेल. अतिरिक्त वीज महावितरणला विकून पैसेही मिळवता येतील.